आमची चिऊ आत्ताच आंघोळ झालेली आहे, पण आम्हाला लयच रडू यायला लागलं सकाळ सकाळ आम्हाला. कारण काय झालं माहिती आहे का? ही जी मम्मीनं जी हिला जी पीठ मळायला दिलेलं आहे, चपात्याचं पीठ मळायला, ते आम्हाला पाहिजे होतं. भाई और बहनों, ये कैसा कैसा कर रहा है? पांटाक पांटाक पांटाक. हिनं चांगले पीठ मळते का? हा.
काय माहित आहे, आता ते सारखंच चालू आहे. मला पीठ मळायचं आहे, मला गव्हाचं पीठ मळायचं आहे. रोज चपाती खायला छान लागते, ते पण बघू द्या.
हा, चला.
बिघडलं सुधारलं आपण शिकवायचं असते पुन्हा. तुला भात लावायला शिकवते, तुला भात लावायला शिकवते.
तुला बी शिकवायचं आहे?
मला ती मला शिकायचं.
पीठ मळायला बरं, आता तुला उद्या.
बर, तिला तिला एका दुसऱ्या टोपल्यात दे की ग.
होय, गावभर जीव घालायचा तेवढं पीठ मळून. आता कढईभर तिमल्यावर अजून.
नाइन्टी क्लब में आया मैं तो मुझको रोकेगा कौन और काई को. लय टेन्शन मध्ये आलो.
देवपूजा करजा, रांगोळ घालजा.
देऊ.
मी आज काहीच करणार नाही.
रोजच करतो की देवपूजा.
मी करणार, मी काढणार आहे रांगोळ.
बर, तू कर.
रांगोळ बी तूच काढणार आहेस का?
ये.
देवपूजा.
हा हा, करते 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 करते.
आज सगळं दि- दीदी काम करायचं बघायला लागले. आमच्या देवाला काहीच काम ठेवणार नाही काय?
तिला करायचं नाही तर कशाला मुद्दाम करायला?
होय होय.
गपग लेकराला उगं काय तर बोलत जाऊ.
हे काय बी बोलत जाऊ ग.
मी काय बोलला आता?
काऊ.
बरोबरच बोललो ना.
तुला एका भाषेत सांगतोय, एक भाषा कळते का तुला?
नाही नाही, दुसरी सुद्धा सांगू टाका.
दुसरी कुठली? माहित ते अं, मी कन्नडमधून सांगणार नाही यार पट्टना आपा.
नाही, तिकडे दिसेल तुला.
येणार.
अरे दीदी, दीदीला किती किती भाषा येते त्या बघ. होय, किती भाषा येते त्या दीदीला?
येते त्या पाच पंचवीस.
होय. देऊ, तुला कुठली भाषा येते का?
मराठी येते.
English?
Hindi.
One two three येत नाही का? हा.
एक सोबत.
एक दोन तीन चार.
पाच छे छे आठ काय?
दस बारा तेरा चौदा पंधरा. नाईन्टी.
रसायचं नसतं माझं हीच पिल्लू हुशार आहे.
आरशी रुसूबाई रुसू आहे ही, निस्ता रुसूबाई रुसू. सकाळी जर हिच्या मनासारखं जर नाही जर काय झालं, हे असलं रुसून बसते ही.
रुसायचं नाही पिल्लू माझं.
असले रुसले रुसलेली माणसं तर अजिबात आम्हाला अजिबात आवडत नाही ती.
आंघोळ करून कोण आणायला ते पीठ पांढरं.
नाईन्टी क्लब में आया मैं तो. देव माझ्यावर गेले सगळं, कोचके डोळे.
तुम्ही काय जरी म्हणलो तर माझं पिल्लू हिरो आहे, हिरो आहे, हिरो.
हे बघू बघू.
बघू इकडे दाखव, पप्पाकडे बघ.
मित्रांनो, हे असलं मनवा मनवीचे सकाळ सकाळ रोज काम असते ते आमच्या मागं.
आणि गॉगल
ए, रडाला काय झालं ग? र तुला करायचं आहे का?
जा झोपतं धरून मग आता.
हा, जा कर जा. ए हा, काय करायचं आहे तुला मग?
नको.
पीठ मळा तुला.
पीठ मळाचं आहे.
भात लावायला शिकवतो, चल. आणि चल, गॉगल देऊन चल चल.
नको, मला
ए बर त्याच्यात ए छोटे छोटे ए छोटे
असं लिहायचं. अन्ना के जैसा चश्मा लगा के
ते अर्ध पीठ अर्ध पीठ ही करते.
भात करने को आई मैं आके.
बात करने को आई मेरी मम्मी आके.
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? चू तू तुमचं मनोगत काय आहे?
मनोगत व्यक्त करा तुम्ही, असं करू नका. बंद करा.
छोटू यापडो
आमच्यात आमचा तर दिवस रडण्यापासून पडण्यापासूनच चालू होऊ लागलाय.
याड पट्टनो.
माझं काही हाड फुटून नाही ना, कान झाडून नाही, आन माडून नाही. पण ही का विषय आहे, मला ही काम सांगना ते काम सांगना. अजून लहान आहे, जरा मोठं झालं शिकते.
मग सकाळ सकाळ उठायचं.
तिला पण मग लहान जागी.
रड रडायचं नसते, लहान आहे का, राहू दे ना त्याच्यात.
ती एक वर्षानं मोठी आहे की का तुझ्यापेक्षा?
मी काय मग काय पहिली दुसरी लावू का?
मग तू कितवीला आहेस?
तिसरी लावू की मी?
तू तिसरीला गेली. अरे बाबा लयच मोठी झाली रे.
पहिली दुसरी तिसरीला तर आहे. मी चौथी आता पाचवीला जाते मी.
तू कधी कुठे गेलीस?
पाचवीला.
पाचवीला होय ग?
नाही आता जाणार. चौथी. जाणार जाणार.
चौथीला गेली आहे का? हे असलं काय बी दिदी खोटं बोलायला लागले, त्याच्यामुळे तर आमच्या पित्तात बसायला लागले. हे खोटं आम्हाला अजिबात जमत नाही.
पांढरं लावून
मी एका भाषेत सांगायला आलोय.
पांढरं लागतंय अंगाला,
हे असं कुजबुज कुजबुज कानात तिला बोलू नको.
गं बसावं, आमची सिगरेट असते ते. चल तुला भात लावा शिकवते, चल ते सोपं सरळ चला.
हा चला गन पावडर ही ती करा. जायचा का नाही शाळेत? मग का हो ती चपात्या तूच बनवून तूच खा, नाही खाल्ली तर बघ मग.
आम्हाला नको तसल्या चपात्या.
आम्हाला असल्या चपात्या बिपात्या आम्ही तुझ्या खातच नसतं.
अय हातावर काय घेतलं?
<laughs>
आम्ही चपाती खात नाही, आम्ही रात्रीच्या कडकण्या खाणार आहोत.
हा जाऊ पप्पा ते.
देव ए हो देवचं जर नाक जर कट केलं तर, तर मी मगासारखं दाखवतो की मम्मीला.
काय सुरपणाका मी दिसल की सुरपणाका.
ए थांब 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 ए थांब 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 एक एक बघ तर की एकदा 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 एक नाक कट केल्यावर <laughs> थांब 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 की.
सांग की पप्पाला.
एक तर सर्दी झाली लेकराला, असं असं असतं तर.
<laughs>
कॅमेरा कॅमेरा चालू आहे.
नाइन्टी क्लब में आया मैं तो मुझको रोकेगा कौन और काई को. असं नाक असलं असतं तर किती बरं झालं असतं.
पप्पा सारखं भोसनाड्या नसताला असला.
आव. बरं उठा उठा उठा, बास झालं रडणं गडणं.
असं का?
असलं रे असलं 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 असलं.
माझा वाघ हुशार आहे. मी वाघ म्हणते, वाघ कुठं रडत असते काय? वाघ असं मम्मीच्या काकाला बसून मुसमुस करते. पिल्या माझा लय हुशार आहे, मामा चूत आहे.
ए ती तूच तू बनवायचं तूच तूच खायचं.
गोळ्याला टाकले का पप्पा एका झटक्यातच नाकात जाईल.
आम्हाला नका, आम्हाला नाही.
सर्दी झाली आहे, तुझ्या जीवाला आले उगाच.
लय तुम्हीच खान तुम्हीच खा. काय खाता मग रात्रीच्या कडचं नाही
कडकड कडकण्याच खाणार आहो आज.
हम्म.
आज मी कडकण्या खाऊन बास करणार, बास झालं.
चल भात लाव,
कडकण्यावरच पाणी प्या.
हम्म.
दूध बीत का हात बिला.
या पण भाऊ लाडू.
भात लावायला शिकवते चल.
हम्म.
अंगाला काय लागत नाही, हाताला काय लागत नाही. चल भात करायला शिकवते माझ्या बाईला. माझी बाई सगळं स्वयंपाक करणार, मम्मी जेवणार मस्तपैकी. बाबा माझ्या बाया मोठ्या झाल्या त्या.
मी भात खाणार नाही.
मग का खाणार आहेस?
अरे देवा, काय नाही बोललं गेली बाय पळून, काय नाही बोललं गेली बाय पळून, काय नाही बोललं गेली बाय पळून.
हा, काय नाही बोललं गेल बाई पळून, काय नाही बोललं गेल बाई पळून.
अरे देवा,
अरे देवा. <laughs>
आम्ही इज्जत अशी धरा लागला.
ओके, thank you.
चो
ए चू, ए चू, ही इकडे जरा हस की, हस हस बर इकडं, इकडे बघून हस.
हा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा.
ए यो, काय नाही बोललो गेली बाई पळून, काय नाही बोललो. इकडे जरा बघून हस.
बस चला बंद कर.